मुंबई महानगरपालिका निवडणुका उद्धव ठाकरेंसाठी किती महत्त्वाच्या? हेच पाच मुद्दे ठाकरेंसाठी गेम चेंजर ठरणार. ठाकरे पुन्हा कमबॅक करणार. जे मुंबईला आपल्या बापाची म्हणून मानतात त्यांनी हे लक्षात ठेवावे की मुंबई आमच्या बापाचीच आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे हे ठाम वाक्य शिवसेनेच्या आणि मराठी माणसांच्या अस्मितेचा कणा दर्शवते. मुंबई महानगरपालिका निवडणुका उद्धव ठाकरेंसाठी राजकीय, आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. या निवडणुकीचा निकाल केवळ महानगरपालिकेच्या कारभारावर परिणाम करणार नाही, तर तो उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवासासाठी एक निर्णायक वळण ठरेल. जाणून घेऊया हे पाच मुद्दे जे ठाकरेंसाठी मुंबई महानगरपालिका निवडणुकासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. शिवसेनेच्या वारसाचा प्रश्न. मुंबई महानगरपालिका म्हणजे शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून शिवसेना या महानगरपालिकेवर वर्चस्व राखून आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून सुरू झालेली ही परंपरा उद्धव ठाकरे यांनी पुढे चालवली आहे. या निवडणुकीत विजय मिळवणे म्हणजे शिवसेनेचा वारसा आणि बाळासाहेबांच्या विचारधारेवर जनतेचा विश्वास टिकून आहे हे दाखवणे होईल. मुंबईत मराठी माणसांना मिळणाऱ्या वागणुकीविरोधात शिवसेनेने नेहमी आवाज उठवला आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई मराठी माणसांची राहिली पाहिजे या तत्वावर ठाम राहून काम केले. मुंबईत परप्रांतीय वर्चस्व वाढत असतानाही मराठी माणसांची ओळख टिकवण्यासाठी शिवसेनेने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या कारणामुळेच मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात असली पाहिजे असं सर्वसामान्य शिवसैनिकाचं मत आहे. शिंदे गटाला प्रत्युत्तर देण्याची संधी. शिंदे गटाने बंडखोरी करून शिवसेनेत फूट पाडले आणि चाळीस आमदार सोबत घेऊन गेले. त्याचबरोबर शिवसेना नाव आणि पक्ष शिंदेनी काढून घेतलं. त्यावेळी नाराज होऊन उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. ही गोष्ट उद्धव ठाकरे यांसाठी आघात देणारी ठरली होती. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीसोबत राहूनच शिंदेना विरोध करत राहिले. शिंदेना अद्दल घडवण्यासाठीच मुंबई महानगरपालिका जिंकणे हे उद्धव ठाकरेंसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. राजकीय अस्तित्व आणि नेतृत्व सिद्ध करणे. शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. शिंदे गटाला केंद्रातील सत्ताधारी भाजपचा पाठिंबा मिळत असल्यामुळे उद्धव ठाकरे यांची स्थिती कमजोर झाली आहे असे अनेकांना वाटते. या निवडणुकीत विजय मिळवून उद्धव ठाकरे यांना आपले नेतृत्व आणि जनतेवरील विश्वास पुन्हा सिद्ध करायचा आहे. भाजपचा प्रभाव रोखणे. भाजपने शिवसेनेला मुंबई महानगरपालिका निवडणुकीत कडवे आव्हान देण्याची तयारी केली आहे. शिंदे गटासोबत भाजपचा युतीचा प्रयोग हा शिवसेनेला कमजोर करण्यासाठीच मोठा प्रयत्न आहे. जर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महानगरपालिका निवडणुकीत यशस्वी झाली तर ते भाजपसाठी मोठा धक्का असेल. मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा प्रबळ करणे. शिवसेना नेहमीच मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. मुंबईतील मराठी जनतेला एकत्र करून मराठी अस्मितेचा मुद्दा प्रभावीपणे पुढे नेणे उद्धव ठाकरे यांसाठी महत्त्वाचे आहे. मुंबई महानगरपालिकेतील सत्ता राखल्यास मराठी मतदारांवरील पकड मजबूत होईल. शिवसेनेच्या विभाजनामुळे अनेक कार्यकर्ते संभ्रमित झाले आहेत. महानगरपालिकेतील विजयाने कार्यकर्त्यांना आत्मविश्वास मिळेल आणि संघटन मजबूत होईल. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विजय मिळवणे उद्धव ठाकरे यांच्यासाठी केवळ सत्ता राखण्याचा प्रश्न नाही, तर हा त्यांच्या राजकीय नेतृत्वाचे पुनरुज्जीवन करण्याचा मोठा संधीचा क्षण आहे. पक्षाचा वारसा, मराठी जनतेचा विश्वास आणि विरोधकांना रोखण्यासाठी या निवडणुका उद्धव ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. महानगरपालिकेतील सत्ता राखणे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासाठी आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी मजबूत पायाभरणी होईल. यामुळे स्थानिक पातळीवरील पक्षाच्या अस्तित्वाला बळ मिळेल आणि विरोधकांवर दडपण निर्माण होईल. आपल्याला काय वाटते, मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल का? कमेंट करून नक्कीच कळवा.